तर यांनी हल्ला त्या स्टॉलवर नाही केलेला, यांनी हल्ला केलेला दर्ग्यावर. आणि विशालगडापासून अलीकडे पाच किलोमीटर, विशालगड पलीकडे आणि विशालगडाच्या अलीकडे पाच किलोमीटर अलीकडे गजापूर गाव आहे, गजापूर ग्रामपंचायत आहे. आणि त्या विशा गजापूर ग्रामपंचायतीमध्ये मुस्लिम वाडी आहे, मराठावाडी आहे, धनगरवाडी आहे, असे विविध वाड्या त्या ठिकाणी आहेत, ते एकाच गावामध्ये आहेत. आणि मुस्लिम वाडीला लागूनच ही रजा जामा मशीद आहे, रजा जामा मशीद. आता ही रजा जामा मशीद देखील अतिक्रमण नाहीये, प्रशासनाचंही म्हणणं आहे की ते अतिक्रमण नाहीये. आणि ती तीनशे वर्षापूर्वीची मशीद आहे, त्या मशिदीवरही हल्ला झाला. आपण इंटरनेटवर सगळीकडे बघितलं, ते जे चढून त्याच्यावर जे ते तोडण्याचा प्रयत्न करत होते, ती रजा जामा मशीद आहे, ती विशालगडावर नाही. विश गजापूर गावामधली ही रजा जामा मशीद आणि त्याच्या आजूबाजूला असलेली ही पन्नास शंभर घरं मुस्लिमवाडी, त्या घरांवर हल्ले झाले. आम्ही याचा देखील शोध घेण्याचा प्रयत्न केला की कदाचित या वस्तीमधली जी काही राहणारी माणसं आहेत त्यांनी तिथं स्टॉल टाकलेले असतील, त्याचं अतिक्रमण केलं असेल, याचाही तपास करायचा प्रयत्न केला तर तेही नाही. कारण मुस्लिम वाडीमध्ये राहणारी जी माणसं आहेत ती माणसं कोल्हापूर, पुणे, मुंबई इथं मजुरी करायला गेलेली आहेत आणि त्या घरांमध्ये फक्त महिला राहतात, मुलं राहतात आणि महिला आणि मुलं राहणाऱ्या या वस्तीमध्ये त्यांनी वस्तीवर त्यांनी हल्ले केले. त्या ठिकाणच्या पोलिसांची भूमिका देखील साशंक आहे. महिलांनी आम्हाला सांगितलं की अशा प्रकारची रॅली येणार आहे आणि तुम्ही आतमध्ये घरामध्ये कड्या लावून बसा, असंही आम्हाला त्या ठिकाणी महिलांनी सांगितलं. कड्या लावून बसा म्हणजे कड्या लावून बसा आणि बाहेरून आम्ही पेटून देतो, असं हे अपेक्षित होतं पोलिसांना. आणि त्या ठिकाणी सिलेंडर, घरातल्या सिलेंडर पेटून त्या ठिकाणी स्फोट घडून आणण्याचा देखील प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. त्या महिलांनी प्रसंगावधान बाळ बाळगून स्वतःचा जीव वाचून त्या घरातल्या लहान मुलांनी स्वतः महिला आणि मुलं मुलांनी घर सोडून धाव घेतली जंगलाकडं आणि पाऊस पडलेला होता, धुकं खूप होतं आणि त्या धुक्यामुळे ते वाचले. त्या ठिकाणी जंगलात लपल्यामुळे ते वाचले. दिवसभर ते बिचारे थंडीत कुडकुडत होते आणि आपलं घर पेटत आहे, आपल्या घरावर हल्ले होत आहेत, आपल्या घरातल्या सामानाची नासधूस होते हे त्यांनी उघड्या डोळ्याने बघितलेलं. एक त्या ठिकाणचा पुरुष त्यांना हाती लागला आणि त्याला त्यांनी बेदम मारहाण केली, त्याला हाताला आणि पायाला फ्रॅक्चर झालेली आहे. त्या ठिकाणी नारायण वेल्हाळ नावाचा एक गृहस्थ आहे त्या गावामध्ये, गजापूर गावामध्ये. He is a main culprit, हा मुख्य आरोपी आहे. ज्या प्रकारे संभाजीराजे त्याच्या जबाबदार आहेत, ज्या प्रकारे पोलीस जबाबदार आहेत, त्या प्रकारे नाला नारायण वेल्हाळ देखील त्यामध्ये जबाबदार आहे. हा नारायण वेल्हाळ जो आहे हा या मूलतत्ववाद्यांना गावामध्ये बोलून त्यांच्या बैठका घडवून आणायचा.
आणि त्यामुळे त्याला देखील अटक झाली पाहिजे असं देखील सत्यशोधन समितीची मागणी आहे. मुळातच त्या गावामध्ये जातीय सलोखा आहे. ही घटना घडल्यानंतर संध्याकाळी त्या ठिकाणच्या हिंदू कुटुंबियांनी त्यांना जेवण करून आणून दिलं या सगळ्या मुस्लिम पीडितांना. त्या गावामध्ये अजूनही सलोखा आहे आणि ती जी मशीद आहे रजा जामा मशीद ही स्वतःच्या मालकीच्या जागेवर आहे. ही जी काही मुस्लिम वाडी आहे हे देखील स्वतःच्या मालकीच्या जागेवर आहे. त्यामुळे ही रजा जामा मशीद किंवा मुस्लिम वाडी ही अतिक्रमण नाही, परंतु केवळ मुस्लिम द्वेषापायी त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जवळपास एक्कावन्न वाहनं जाळलीत, बावन्न बावन्न घरांवर हल्ले झाले आणि फक्त एकदा नाही, वेगवेगळे गट यायचे, पुन्हा पुन्हा यायचे आणि पुन्हा पुन्हा हल्ले करायचे. घरातले फ्रीज तोडणं, फर्निचर तोडणं, लाईट फिटिंग तोडणं, टीव्ही तोडणं, घरातल्या सगळ्या सामानाची नासधूस करणं, अशा प्रकार त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि जे काही सोशल मीडियावरती ज्यांनी प्रक्षोभकपणे आवाहन केलेले त्यांनाही अजून अटक झालेली नाही. बाबरी तोडता आली नाही आम्हाला, बाबरी तोडण्याचं आम्हाला भाग्य लाभलं नाही, पण आम्ही ही मशीद जरूर तोडू, अशा प्रकारचं उत्तेजक प्रक्षोभक जे काही बोललं गेलं, या तरुण तरुण तरुणा मुलांच्या डोक्यामध्ये मुस्लिमांबद्दल एवढा द्वेष भरणारे जे कोणी आहेत ते मास्टर माइंड आहेत, आमचं असं असं म्हणणं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये संस्थानामध्ये हिंदू मुस्लिम एकतेची बीज रोवलेली आहेत. त्या ठिकाणच्या गणपती मंडळाचे अध्यक्ष मुस्लिम आहेत आणि त्या ठिकाणच्या आपल्या सवाऱ्या ज्या आहेत त्या सवाऱ्यांच्या मंडळाचे अध्यक्ष हिंदू आहेत. ही छत्रपती शाहू महाराजांनी पेरलेलं त्या ठिकाणी तेही आम्हाला पाहायला मिळालं. त्यामुळं या सगळ्या याबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे. आम्ही सरकारकडे अशी मागणी करतोय की सरकारनं फक्त पंचवीस पंचवीस हजार रुपयाचे चेक दिलेले आहेत. एवढं नुकसान नाहीये, त्याच्यापेक्षा मोठं नुकसान आहे. त्यांच्या मनावर जे ओरखडे पाडले गेलेले आहेत, त्यांचा जो जीव धोक्यात आलेला आहे आणि महाराष्ट्राचा जे सामाजिक वाद सलोखा नुकसान भंग करण्याचा प्रयत्न झालेला, हे मोठं नुकसान आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार याच्या याच्यामध्ये सर्वात मोठं जबाबदार आहे. मुख्यमंत्री त्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी रात्री एअरपोर्टवर येऊन गेलेत हेलिकॉप्टरने आणि परत परत गेलेले. कशासाठी येऊन गेले? एसपी ला अगोदर निलंबित केलं पाहिजे, त्या ठिकाणच्या कलेक्टर कलेक्टरला अगोदर निलंबित केलं पाहिजे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. त्यांनी पोलीस मॅन्युअलचा भंग केलेला आहे. माजी पोलीस महानिरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ यांनी सांगितलेलं आहे की एसपी ज्यावेळेस त्या मशिदीवर हल्ला झाला त्यावेळेस एसपी तिथे उपलब्ध उपस्थित होते आणि एसपीच्या हातात नुसती काठी होती, रिव्हॉल्वर का नव्हती.
रिव्हॉल्वर का नव्हती? ज्यावेळेस कुराण जाळण्यात आलं त्यावेळेस एसपी तिथं उपलब्ध आहे. एसपीच्या समोर त्या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांनी घोषणा दिलेल्या आहेत आणि त्यामुळे जागेवरच त्यांना अटक करण्याची गरज होती, ती एसपीने केलेली नाही. कलेक्टर याला जबाबदार आहे. त्यामुळं मी महाराष्ट्रातील सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांचं आभार मानतो. या घटनेनंतरही महाराष्ट्रातील सर्व हिंदू आणि मुस्लिम सर्व जातीतील लोकांनी संयम बाळगला आणि याच्या पाठीमागं कोण आहे आणि हे यांचा उद्देश काय आहे हे ओळखून महाराष्ट्र आणि देशातील जनता देखील संयम बाळगते. परंतु अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये आणि म्हणून एसपी ला बडतर्फ केलं पाहिजे, कलेक्टरला बडतर्फ केलं पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी हा आतंकवादी हल्ला आहे या आतंकवादी हल्ला मध्ये असणाऱ्या सगळ्यांना अटक केली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि जेवढं नुकसान झालेलं आहे, जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे, त्यांचे सगळे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यामुळं जेवढं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई त्यांना मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. संभाजीराजे तर भाजपचेच आहेत, परंतु नारायण नारायण वेल्हाळबद्दल आमचं काही पक्षाचं काही आम्हाला काही कळालेलं नाही. त्यांचं
बरं, हल्ला होऊन एवढे दिवस झाल्यानंतर आजही पत्रकार परिषद घेण्याचं कारण काय? कारण की सगळं झालेलं आहे. काही लोकांवर एफ I R दाखल झाले, काही लोकांना अटक झालेली आहे, राज्य सरकारने आदेश सुद्धा दिलेले आहेत, चौकशी चालू आहे. मग आज ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण काय?
पत्रकार परिषद घेण्याचं कारण हे की अनेक अशा घटना घडल्यानंतर वेगवेगळ्या अफवा त्यांनी कोणालाच जाऊ दिलं नाही, परंतु मोठ्या परिश्रमाने आम्ही त्या ठिकाणी गजापूरला पोहोचलो आणि त्या ठिकाणी जे काही पीडित आहेत त्यांना भेटून तिथलं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनाही भेटलो. त्याचबरोबर कोल्हापूर शहरामध्ये तिथले जे प्रतिष्ठित आहेत मुस्लिम हॉस्टेलचे गनीभाई आहेत संचालक, त्यांना देखील आम्ही भेटलो, काही पत्रकारांना त्या ठिकाणी भेटलो, पोलिसांना भेटलो आणि हे सगळं भेटल्यानंतर आणि तिथली परिस्थिती डोळ्याने पाहिल्यानंतर आणि जे काही पीडित आहेत त्या ठिकाणी गजापूरला ज्या घरांवर हल्ले झाले, ज्या मशिदीवर हल्ला झाला त्या ठिकाणचे महिला पुरुष, त्या मशिदीची देखभाल करणारे जे काही जबाबदार आहेत त्यांना भेटलो आणि त्यांना भेटल्यानंतर हा अहवाल आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. आमच्या समितीचं निरीक्षण असं आहे की हा हल्ला पूर्वनियोजित हल्ला होता. एक ठरवून एका कट कारस्थानाच्या अंतर्गत आणि महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक तीन महिन्यावर असताना जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये मधलं वातावरण खराब करण्यासाठी हे करण्याचा हा प्रयत्न झाला. यामागे महाविकास आघाडीला कोल्हापूरला जे काही विजय मिळालेला आहे हा देखील त्याला कारणीभूत होता. शाहू महाराजांनी जे काही बीज पे पेरलेली आहेत हिंदू मुस्लिम एकतेची, जातीय सलोख्याची, समानतेची, सामाजिक न्यायाची जी काही बीज कोल्हापूरमध्ये पेरलेली आहेत त्याला धक्का लावण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला गेला. संभाजीराजे जे भाजपचे आहेत, माजी खासदार, हे त्यामागे आहेत. त्याचबरोबर काही मूलतत्ववादी, हिंदू मूलतत्ववादी याच्या पाठीमागे आहेत. पोलिसांची भूमिका ही अत्यंत संशयास्पद आहे. त्या ठिकाणचे जे एस पी आहेत यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कोम्बिंग ऑपरेशनचं नाटक केलं आणि हत्यारं घेऊन अगदी हातोडे, कुदळी, फावडे आणि तलवारी वगैरे अशा प्रकारच्या हत्यारं घेऊन अगोदरच हल्लेखोरांना विशालगडावर आणि गजापूर गावामध्ये राहण्याची संधी त्यांनी दिली. नाटक केलं की आम्ही पाया पायथ्याशी पायथ्याशी.